नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, आजपासून भारत इंग्लंड मालिकेला सुरुवात होत आहे. मालिकेतील पहिला सामना कुठल्या मैदानावर आणि कुठे आयोजित करण्यात आला आहे तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्या 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका होणार आहे. यातील पहिला सामना आज खेळला जाणार आहे. एकीकडे रोहित शर्मा, विराट कोहली आणि श्रेयस अय्यर असणार तर दुसरीकडे जॉस बटलर, बेन स्टोक आणि ज्यो रूट सारखे खेळाडू मैदानात उतरतील. मित्रांनो, तुमच्या मते विराट आणि जो रूट यांच्यापैकी तुमचा आवडता क्रिकेटर कोणता ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. चाहत्यांनो, मालिकेतील पहिलाच सामना लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर आज पार पडणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता सुरू होईल. दोन्ही संघ पहिला सामना जिंकून मालिकेत आघाडी घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आजच्या पहिल्या सामन्यात कोणता संघ जिंकेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.